नमस्कार.
शेतकरी मित्रांनो, आज आपल्या SRT शेतीला भेट देण्यासाठी कोपर्डा येथून दादा तुमचं नाव सांगा.
संजय पाबळे.
संजयरावजी पाबळे साहेब. आणि दादा तुमचं नाव सांगा.
मी काकासाहेब गणपतराव साबळे पाटील, राहणार गारखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष.
शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष. दादा तुमचं?
गणपत पाटील चव्हाण, वाडी बुद्रुक, भारत किसान संघाचा तालुका अध्यक्ष.
तालुका अध्यक्ष. तुमचं नाव सांगा.
बाजीराव बाळाजी गाडे, राहणार वडूज खुर्द, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
या ठिकाणी आज आपल्या SRT शेतीला भेट देण्यासाठी दादा आलेले आहेत. आता त्यांनी या ठिकाणी आपल्या गव्हाची पाहणी केलेली आहे. आपण मागील एक महिन्यापूर्वी जवळपास या गव्हाचा एक व्हिडिओ बनवला होता की बिना पाण्याचा गहू येऊ शकतो म्हणून. तर तो व्हिडिओ जवळपास 10 लाख शेतकऱ्यांनी बघितलेला आहे आणि कमीत कमी 5 ते 6 हजार शेतकऱ्यांनी त्याच्यावर विविध प्रकारच्या कमेंट केलेल्या आहे की असं होत नसतं, बिना पाण्याचा कुठं गहू येत नसतो. परंतु या ठिकाणी आता तुम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी बघितलेलं आहे की आता आपण SRT पद्धतीने गेल्या 4 वर्षापासून आदरणीय कृषीरत्न कृषीभूषण माननीय चंद्रशेखर भडसावळे दादा यांच्या तंत्रज्ञानाने SRT पद्धतीने विना मशागतीची शेती करत आहोत. आता या ठिकाणी आपण बघू शकता की आपण या एक गव्हाला एकही पाणी दिलेलं नाही.
नाही, दिलेलंच नाही.
तर इथं आपण सगळा तुम्हाला प्लॉट दाखवणार आहोत. तर या ठिकाणी जे आपले शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहे, जिल्हा अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे, दादा तुम्ही सांगा या गावाबद्दल काय काय प्रतिक्रिया आहे तुमची?
नाही, आता कसं होतं, आता जो काळ आहे हा काळ समजा रासायनिक खतामुळं सारा पाण्याचा झाला. जर कधी शेतीला समजा 8 दिवस जर पाणी नाही भेटलं तर माल समजा 8व्या ते 9व्या दिवशी सुकायला लागतो. पण त्या पूर्वीच्या काळामध्ये ज्यावेळेस समजा आता 20, 30, 40 वर्ष जर अगोदर गेले तर आपल्याकडे गावाळ्यामध्ये बिगर पाण्याचे समजा गहू येत होता. गहू येत असल्या कारणानं <clears throat> त्या काळामध्ये आपण रासायनिक खत टाकत नव्हतो आणि रासायनिक खत न टाकल्यामुळं जमिनीची पाणी धरायची क्षमता ही जास्त राहती. आणि आता तुम्ही का होती 5 वर्ष झाल्या म्हणता की आम्ही समजा आता याला नांगरणी केली नाही, वखरणी केली नाही.
या ठिकाणी प्रत्यक्ष तुम्हाला आता दाखवू शकता की या ठिकाणी कपाशीचे आपले खोडा आहे का नाही?
कपाशीच खोड आहे इथं.
आणि मक्काचे?
मक्काचे पण आहे.
मग याच्यावरून तुम्हाला अंदाज येतो का नाही की आपण या जमिनीची नांगरणी केलेली नाही, रोटावेटर केला नाही? बरं, तुम्हाला या ठिकाणी आपल्या या गावाला ठिबक वगैरे केलेलं आहे का?
नाही.
हा का हो दादा?
नाही.
काहीच नाही, काहीच.
हा, आणि आता इथं बघू शकता आपण ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस या पहा, हे खुणा आहे, टोकनच्या खुणा आहे, ह्या पण बुजल्या नाही. म्हणजे आता गेले 3 महिने झाले आपल्याला पाऊस सुद्धा या ठिकाणी पडलेला नाही. तरी आपण जे पहिलं जे बियाणं ज्या वलामध्ये उगून आलेलं आहे तर त्याच वलावर आपला हा गहू आलेला आहे का नाही आलेला आहे? आ हे खरं आहे का खोटं आहे? आ आज शेतकरी आपल्याला म्हणतात तुम्ही काही व्हिडिओ बनवतात, शेतकऱ्याला चिवतं बनवतात, पण इथं प्रत्यक्ष काय दादा सत्य परिस्थिती का नाही?
का हो दादा?
हा, सत्य परिस्थिती.
हा, या ठिकाणी बघा पूर्ण जमीन उरलेली आहे, आहे की नाही?
हो.
आणि गहू हे बघा तुम्ही, आहे की नाही? आणि या गावात चोळून बघा, जाणे आहे का नाही तर एकदा.
100% आलं ते.
हा,
100% आलं.
आणि बिना पाण्याचा, बिना याचा खताचा, बिना औषधीचा, हा आहे का नाही दादा?
हो.
बरं तुम्हाला काय वाटतं बरं दादा या SRT बद्दल?
आला आला ना.
चांगली चांगली SRT
हा
उत्तम
करायला पाहिजे सगळे.
चांगली चांगली शेती आहे.
हा
पाहून सनी आम्ही गुम झालो.
हा, बिना
आम्हाला खात्री वाटत नव्हती बगर पाण्याचा गहू येतो नाही, पण मी प्रत्येक दाखवतो आता.
बराबर आहे, प्रयोग चांगला आहे. पाहिला पाहिला
आहे का नाही?
हो.
आणि आता आपण जिथं आपण पाणी दिलेलं आहे तो पण दाखवू या बरं दादा इकडं. ते गहू आहे का
आहे गहू आहे ना.
नाही? हे तुमच्या हातात हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, बिना पाण्याचा कमी पाण्यात येणारा हा गहू आहे.
हा, हे काय गहू ना, बिगर पाण्याचा
हो, एका वंगीला 40 दाणे.
आणि आता आपण जिथं पाणी दिलेलं आहे तो हा गहू आहे इकडं. हे बघू शकता तोच गहू आहे आपण जो पूर्वी दाखवला बिना पाण्याचा तोच गहू आहे. दादा किती हाईट झालेली आहे आपल्या गावाची?
डायरेक्ट इतकी
येते
4 फूट,
हाईट झालेली डोक्यातली आपल्या.
आ
4 फूट, 4 फूट.
4 फूट आहे का नाही?
4.5.
हो.
आणि तण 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 किती आहे त्याच्यामध्ये दादा?
नाही
तण बी त्याच्या डोक्याच्या वर गेलं.
हे बघा, हा डोक्याच्या वर तण पण आहे. हा, आणि खाली पण नालीत बघा तुम्ही किती तण आहे.
आहे आहे आहे.
हा, मग असा गहू येऊ शकतो का नाही दादा आता SRT तंत्रज्ञान?
येतो पुरी खात्री पडली आम्हाला, पुरी खात्री पडली.
हा, आज जर दरवर्षी आपण नागाटे करतो, रोटाटर करतो, बरोबर आहे?
हो हो.
त्या शेतामधील तुम्हाला गहू आता इथं हे बघा समोरच गहू आहे, पण ते तो एवढा वाढलेला आहे का?
नाही नाही नाही, किरकोळ लगेच.
त्याची उंची किती आहे?
हो.
टोंगळा इतकाली आहे. आणि याची पहा तुम्ही तुमच्या छातीपर्यंत आता गहू झालेला आहे.
4 फूट 4 फूट 4 फूट.
4 फूट आहे.
आणि फुटव्यांची संख्या पण दाखवा तुम्ही किती येतं. हे बघा आहे.
एका दाण्याची
आणि या ठिकाणी बघा, हे पहा पूर्वी आपण इथं मक्काची लागवड केलेली आहे.
मक्का लागवड, मक्का लागवड.
या ठिकाणी कपाशीचे मुळं तशीचे. हे खरं आहे का नाही दादा?
खरं आहे, खरं
हा,
खरं सत्य सत्य सत्य
प्रत्यक्ष पाहिलं ना.
आता आपण या जमिनीची नांगरणी केलेली नाही, हे नाही, हे तुम्हाला पटतं का?
पटलं पटलं.
हा हा, स्पॉटर आहे.
पटाचा काय विषय, आम्ही स्पॉटवर आहे ना.
आणि तुम्ही तुमच्याकडे कृषी सेवा केंद्र आहे, आहे का नाही?
हो.
तर तुम्ही एक कृषी सेवा केंद्र चालक असल्यानंतर तुम्ही आता यापुढे शेतकऱ्यांना सांगू शकता का नाही?
सांगू शकतो आता सांगेन.
हा
अगोदर मला सांगायचे, पण आता मी प्रत्यक्षात पाहिलं.
आहे का नाही?
हो
जोपर्यंत शेतकरी आपला डोळ्यांना बघत नाही येऊन, हा तोपर्यंत शेतकऱ्याचा विश्वास बसत नाही.
त्या तोपर्यंत विश्वास नाही बसत.
आता अशाच प्रकारे माझ्या बोरचं मला मी एका क्षेत्रात 2 एकर 2 बोर घेतले होते, ते दोन्ही बोर माझे फेल गेलेले होते. पण आज रोजी SRTमुळे त्या दोन्ही बोरला माझ्या पाणी उपसत नाही. हा SRTचा चमत्कार आहे, एवढी ताकद आहे या तंत्रामध्ये. आणि हा जो बिन पाण्याचा गहू आहे हा फक्त कशामुळं की हा जमीन आपली ह्या मुळं जे ठेवतो आपण जमिनीला, याच्या ना सेंद्रिय कर्ब वाढतो जमिनीचा, ऑर्गॅनिक कार्बन वाढतो, जमीन भुसभुशीत राहते, पाणी धरून ठेवते. आणि त्याच्यामुळंच आज बिन पाण्याचा आपला हा गहू या ठिकाणी ताट मानेनं उभा आहे.
आहे का नाही? बरं, शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल दादा?
आज आपल्या जे शेती आहे, आता बऱ्याचशा लोकांचं समजा आता म्हणणं आहे की बाबा शेती परवडत नाही, पण शेती इथला मुनाफा कशात नाही याचा समजा उदाहरण जर पाहिलं तर आता तुम्ही समजा नागटी करता 1500 रुपये एकर नागटीचा होतो, त्याला रोटेवेटर करता 1000 रुपये त्याचे होते, सहज पुन्हा पेरणी करता पेरणीचे समजा समजा 1500 रुपये होते. आणि समजा आता त्याच्यानंतर तुम्ही निंदाई करता, निंदाईला कमीत कमी किती जर म्हणलं तर एका एकरचा खर्च 3000 रुपयाच्या वरच आहे, 3000 कोणी समजा घेत नाही. तर याचा एकंदरीत समजा जर खर्च धरला तर 7000 रुपये आपला आतापर्यंत झाला. जर एका एकरात जर 7000 रुपये जर वाचत असेल. आता दुसरी गोष्ट, आता तणनाशक आहे, आता तणनाशक तर यालाही लागतं. आता समजा खत आहे, आता खत तुमचं एका एकराला तुम्ही किती खत वापरलं?
एका एवढ्या ज्या गहू आहे आपला याला फक्त एक बॅग वापरलेली आपण 18 18 10ची, ती पण एका एकरात एक बॅग.
हा, एका एकराला एक बॅग तुम्ही वापरली.
हो, आणि निंदा नाही, खुरपणा नाही, कोणताच नाही याच्यामध्ये.
आजकालची शेती आहे, जर गहू जर पेरायचा म्हणलं तर एका एकराला 4 बॅग समजा वापरल्याशिवाय एक बी शेतकरी थांबत नाही. कमीत कमी एखादा आला त्याच्यापेक्षा वर जातो, पण कमी मिनिमम 4 बॅग तर वापरतो.
आणि शेतकऱ्यांच्या युरियावर जास्त हे असतं बरं का.
आणि त्याच्या हां
याला आपण एकही दाणा युरियाचा दिलेला नाही तरी हाईट तुमच्या डोक्यापर्यंत जवळपास झालेली.
पर्यंत आहे.
आता हे जे आहे ना, आपल्या शेतकऱ्यांना युरियाचा वापर अतिवापर करू करू जमिनी ह्या नापीक करून सोडल्या.
सुपीक झाले.
आता समजा पूर्वीचा काळ होता, आम्ही त्या बी काळामध्ये होतो, आम्ही लोकांना खतं समजा बळजबरी द्यायचो होता, कोणी खतं घेत नव्हते. आणि आता समजा 10 वर्ष झाले आम्ही लोकांना खतं वापरू नका म्हणून सल्ला देऊ राहिलो, तो कोणी एक सुद्धा समजा ऐकायला तयार नाही.
मग हे SRT तंत्र शेतकऱ्यांना फायदेशीर आहे की नाही दादा?
हा हा, तर हे जर SRT तंत्र जर साऱ्या शेतकऱ्यांनी जर वापरलं तर आपल्या जमिनीची समजा धूप भरून निघल, कार्बन शेतीमध्ये वाढल, याच्यामध्ये समजा साऱ्या विहिरीला पाणी राहील, उत्पादन खर्च कमी होईल. आणि हा जो माल आहे, हा जो माल जर तुम्ही साऱ्यांना जर असा काढला तर आपल्या मालापेक्षा 1.5 पटीनं शिल्लक समजा विकल्या जाईल. आज बी त्याला समजा गिऱ्हाईक घ्यायला तयार आहे, पण आपल्याकडे कोणी हमी तर देणार कोणी भेटत नाही.
बरोबर.
आज बी समजा आता आम्हाला साऱ्या लोकांचे फोन येते, आपण बी हे प्रयोग पाहिले आणि बी राबवले, पण आपण ते कमी प्रमाणात राबवले असल्यामुळं 4 आणि 10 क्विंटल काही साऱ्या लोकांना समजा गहू
हा हा हा
पुरत नाही,
परवडत नाही.
बरोबर.
पुरत नाही.
पाबळे साहेब तुम्ही
पण एका गावात कमीत कमी जर 10 लोकांनी जर कधी हा प्रोग्राम राबवला तर निदान कमीत कमी ती 150 क्विंटल गहू होईल. असे जर 10 गावात जर तुम्ही समजा जर राबवत गेले तर हा बी गहू समजा चांगल्या भावात विकला जाईल आणि चांगल्या भावात खाणाऱ्याची संख्यासुद्धा जास्त वाढेल, उत्पादनसुद्धा जास्त वाढेल. आणि शेती जे म्हणते शेती घाट्यात आहे अशी म्हणायची कधीच वेळ येणार नाही. पण जो कधी शेतीला जाऊन पाहत नाही तो म्हणतो शेती घाट्यात आहे.
ते दिवस येणार नाही खरं.
हा, शेतीतला मुनाफा कशातच नाही.
बरं दादा, तुमचं काय मत आहे?
मी पाहून सनी गुंग झालो. मी अशीच करणार आहे, 1 एकर तरी करणार पुढच्या वर्षी.
तुमच्याकडे किती शेती आहे?
माझ्याकडे आहे 40 एकर शेती.
40 एकर शेती आहे. पण आज रोजी आता पारंपरिक पद्धतीनं जे गहू घेतले जातात, पिकं घेतले जातात, तर अशा पद्धतीने येतात का खर्च करून?
नाही नाही, आज फार खर्च लागतो आम्हाला. ते बरोबर बरे शिल्लकच राहत नाही काहीच, पूर्ण खर्चातच जातं.
सांगायला चालत नाही, न सांगितलं.
मग आता तुमच्या काही असं करा वाटतं का तुम्हाला SRT पद्धतीनं?
नाही नाही, 100% करणार आहे आम्ही असे या पद्धतीने, तुमच्या पद्धतीनं 100% शेती करणार आहे.
धन्यवाद दादा, एवढ्या दुरून तुम्ही इथं आलात, आमच्या शेतीला भेट दिली, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. ज्या शेतकऱ्यांना SRT पद्धतीने शेती करायची असेल अशा शेतकऱ्यांनी 8007155044 या नंबरवर संपर्क साधावा. शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा याला चार्ज नाही, ही फुकट माहिती मिळते शेतकऱ्यांना. कधीही फोन करा या नंबरवर, मी तुम्हाला 24 तास सेवा देण्यासाठी तयार आहे. धन्यवाद दादा.